Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
तुम्हाला कळतोय का, ज्याला कोणाला नीट माहिती आहे ना, किती वेळ लागतो?
नाही दादा, आम्ही काय करतो, तुमचं जे म्हणणं आहे आम्ही तिकडे करतो आणि कोण असेल आपले अभ्यासक जे आहेत, म्हणजे वकील टीम ते आम्ही तिकडनं येतात का आम्ही प्रयत्न करतो इथं ते दोन तीन
आम्ही संपर्क करतो. हो, ते नेमलेले दोघं.
एकाच जरी आला ना, म्हणजे आपल्याला काय करायचंय की जो ड्राफ्ट दिलाय तो कायद्याच्या चौकटीमध्ये जसा बसतो तर त्यांनी चर्चा करायची. आपण जर एकदा बेसिक चर्चा केली, मला वाटलं की नाही आहे ठीक, नेक्स्ट स्टेप अजून पुढे जाऊ आपण. आणि जे बाकीचं सरकारच्या स्तरावरती वगैरे चाललंय हे विषय जे आहेत ते वेगळे आहेत. माझा प्रयत्न काय आहे की निकषामध्ये बसून कसं करता येईल, आपल्याला कोणावरती अन्याय होऊ द्यायचा नाही, पण आपल्याला न्याय मिळवायचा. हा मुद्दा जो आहे तो महत्वाचा आहे. आणि ज्याला हे वाटतं योग्य आहे ते इन्व्हॉल्व राहा, ज्याला वाटतं की योग्य नाही त्यांनी त्यांच्या पद्धतीने बाकी करत बसवणार. पण सगळ्यांचा हेतू एकच आहे, मार्ग वेगवेगळे असू शकतात,
नाही नाही, आपला दादा आपला हेतू सगळ्यांचा कॉमनच आहे आणि तुम्ही सर ऐक सर नाही, मार्ग वेगवेगळे आहेत.
बरोबर नाही? नाही, मार्ग वेगवेगळे असू शकतात. हो
आता तुम्ही जो मार्ग आम्हाला सुचवताय का त्याच्यामध्ये आमचे काय मर्यादा वैयक्तिक काय मर्यादा, आम्ही थोडंसं कमी पडतो.
हो हो नाही नाही मी कमी पडतो कारण मी तज्ञ नाही आहे.
काय होतं माहिती आहे का, मनोज नाही नाही मनोज नाही नाही मनोज दादांचं जे आहे का त्यांचा स्वभाव बघता ते एकदा असं म्हणतात की ते येऊन तुम्हाला मी सर्व देतो, तुम्हाला काय पडलंय शिष्टाई तुम्ही निघा, असं पण किती एकदा होतं.
हा होतो ना.
म्हणजे काय होतंय त्यांच्याशी बोलताना आमचं पण मर्यादा पडतात, ते पण होती.
नाही नाही ऐका ना, एक मिनिट ऐका ना, एक मिनिट. माझी अडचण काय आहे की मला जे वाटतं प्रामाणिकपणे ते मी प्रामाणिकपणे करतो. तर काही लोकांना योग्य वाटतं, अयोग्य वाटतं. तसं म्हणजे तुम्ही गैरसमज कोणी करून घेऊ नका. मी जे गेलोय गेलोय ते असं कोणतरी पाठवलं आणि शासकीय काहीतरी असा तर विषय नाही येतो. आम्ही सगळेजण जे गेलो ती चर्चा करून मार्ग काढण्याच्या हेतूने गेलेलो आणि मला वाटतं की आपण सगळेजण बसलो काहीतरी त्यातून निघू शकतो व्यवस्थित.
ठीक आहे, तिकडची काय टीम, तिकडची काय टीम येते का आम्ही?
थोडं मला सांगायचं.